रामराज्य मिशनचे अध्यक्ष श्री राजर्षी कुंवर राजेंद्र सिंह नरुका साहेब यांच्या हस्ते दैनिक श्रमराज्य दिनदर्शिका 2025चं प्रकाशन. श्री मुक्तेश्वर महादेव मंदिराला राजर्षी कुंवर नरुका साहेब वृंदावन धामचे महंत कौशल किशोर महेंद्र महाराज यांची भेट. पुरुष हक्क संरक्षण समितीचं 28 ते 29 डिसेंबर दरम्यान धुळ्यात राष्ट्रीय अधिवेशन. ॲडव्होकेट मधुकर भिसे यांची press मध्ये माहिती. समता सैनिक दलाचा dhule तालुक्यातील अनेक गावांमध्ये प्रचार दौरा संपन्न. तरुण व होतकरू कार्यकर्त्यांशी साधला संवाद. आणि वलवाडी भागातील कॉलनी परिसरात मनपातर्फे मुरूम टाकून रस्ते दुरुस्ती. प्रभा परदेशी यांच्या मागणीला आलं यश. देशात पुन्हा रामराज्य स्थापन करायचं असेल तर आपण सर्वांनी श्रीकृष्णांचा संदेश स्वीकारायला हवा. त्यांचा संदेश अर्थात गीता लोकांच्या घराघरात पोहोचली पाहिजे. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म अर्थात श्रम करण्याचंच सांगतात. कर्माचा अर्थ श्रम होतो आणि या श्रमातून, श्रमराज्यातूनच रामराज्याची स्थापना होईल, असे गौरवोद्गार रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजर्षी कुंवर राजेंद्रसिंह नरुका साहेब यांनी दैनिक श्रमराज्याच्या दिनदर्शिका 2025च्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी काढले. दैनंदिन जीवनातील प्रत्येक संदर्भीय आणि ऐतिहासिक तथा दिनविशेष ठरलेल्या घटनांचं महत्त्व लक्षात घेऊन दैनिक श्रमराज्याने नूतन वर्ष 2025ची परिपूर्ण माहितीयुक्त अशी दैनिक श्रमराज्य दिनदर्शिका 2025 आपल्या वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतकांना मोफत उपलब्ध करून देण्याचा संकल्प केला. यानिमित्त 25 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी दैनिक श्रमराज्य कार्यालय, 42 रासकर नगर, चितोड रोड, dhule येथे भव्य दिव्य असा प्रकाशन आणि वितरण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजर्षी कुंवर राजेंद्रसिंह नरुका साहेब, श्रीकृष्ण जन्मभूमी वृंदावनचे मुख्य पक्षकार परमपूज्य कौशल किशोर ठाकूरजी महाराज, श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर तामथरेचे संस्थानचे अध्यक्ष हबप महेंद्र महाराज, तसेच माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी शिक्षण मंडळ सभापती संदीप महाले, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे यांच्या हस्ते दैनिक श्रमराज्य दिनदर्शिका 2025चं प्रकाशन आणि लोकार्पण करण्यात आलं. तत्पूर्वी संत महंत आणि महाराजांनी श्रमराज्य परिवार आणि कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी श्रमराज्य आणि पाटील परिवारातील महिला भगिनींनी श्री राजर्षी कुंवर राजेंद्र सिंह नरुका साहेब, कौशल किशोर ठाकूरजी महाराज, हबप महेंद्र महाराज यांचं मनोभावे स्वागत करीत औक्षण केलं. संत महंत महाराजांनी दैनिक श्रमराज्याचे संपादक अतुल पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. श्रमराज्य मुद्रण विभागाला देखील भेट देऊन त्यांनी छपाईबाबत माहिती जाणून घेत छपाई यंत्रांची पूजा केली. दैनिक श्रमराज्य दिनदर्शिका 2025चं प्रकाशन आणि लोकार्पण सोहळ्याला त्यानंतर सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत महंतांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच संस्थापक स्वर्गीय कॉम्रेड मनोहर भाऊ पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचा श्रमराज्याचे संपादक अतुल पाटील यांनी स्वागत करीत मनस्वी असा सत्कार केला. मंत्रोच्चारात संतांचं पूजनही करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महेश घुगे यांनी केलं. यावेळी सांज दैनिक श्रमराज्य या नावाबद्दल श्रीकृष्ण जन्मभूमी वृंदावनचे मुख्य पक्षकार परमपूज्य कौशल किशोर महाराज यांनी स्तुती केली. ते आपल्या मनोगतात म्हणाले की श्रमराज्य हे रामराज्याचे द्योतक आहे. श्रमराज्यातून भविष्यात रामराज्य निर्माण होईल. श्रमाचं महत्त्व विशद करून त्यांनी श्रमराज्याच्या वाटचालीमागील भूमिका रामराज्याशी जोडली. ते म्हणाले की श्रमराज्य ही रामराज्याची सुरुवात आहे. श्रमापासून प्रारंभ झालेले हे वृत्तपत्र पुढे रामराज्याची निर्मिती करण्यासाठीची भूमिका वठवेल असा आपणास विश्वास आहे, असंही कौशल किशोर ठाकूरजी महाराज म्हणाले. तामथरे तालुका शिंदखेडा येथील श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे प्रमुख हबप महेंद्र महाराज म्हणाले की माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी आमच्या संस्थानाला 2 वेळा भेट देऊन आमच्यावरील प्रेम अधोरेखित केलं आहे. आमदार अनुप भैया अग्रवाल यांचं काम खूप जोरदार असून ते यंदाच नाही तर पुढील पंचवार्षिक निवडणुकीत देखील बहुमताने विजयी होतील. हिंदू धर्म महत्त्वाचा असल्याने सर्वत्र मठ मंदिरांची उभारणी होत आहे. हिंदू संस्कृती पुढे जावी, येणाऱ्या पुढील पिढीने या संस्कृतीचा आदर्श घ्यावा, यासाठी सगळ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. या कार्यात योगदान देणारा आजचा सोहळा असून श्रमराज्याच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं. श्रमराज्याला यातून अधिक यश मिळो असे आशीर्वादही महेंद्र महाराज यांनी दिले. माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल यांनीही मनोगत व्यक्त करून श्रमराज्याच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आभार प्रदर्शन संपादक अतुल पाटील यांनी केलं. साधू संत आज आमच्या दारी आले, हा दिवस सुवर्ण अक्षराने नोंदवावा असा अजरामर दिन ठरला. सर्वांच्या आशीर्वाद आणि प्रेमामुळे श्रमराज्य परिवार हर्षित झाला. सर्वांनी असंच प्रेम आणि सहकार्य कायम ठेवावं अशा भावना अतुल पाटील यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कविवर जगदीश देवपूरकर आणि राकेश गाळणकर यांनी केलं. कार्यक्रमाला dhule शहरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रातील असंख्य मान्यवर आणि परिसरातील असंख्य माता भगिनी, बंधू, ज्येष्ठ, आबालवृद्ध उपस्थित होते.
या वर्षीची म्हणजे आगामी जे वर्ष 25 उगवणार आहे. त्या वर्षाची दिनदर्शिका आपल्या वाचकांना, आपल्या जाहिरातदारांना, आपल्या हितचिंतकांना आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला या दैनिकाच्या यशप्रवाहामध्ये मदत केली त्या सर्वांना देण्याची इच्छा अतुलने व्यक्त केली होती आणि त्याप्रमाणे दैनदर्शिका छापल्याही गेल्या. पण त्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आणि वितरण याची संपूर्ण जबाबदारी त्याने माझ्यावर सोपवली. तुम्ही ज्या पद्धतीने, ज्या प्रकारे हा कार्यक्रम कराल तो मला मान्य राहील, हे फक्त परवा त्याने मला सांगितलं. आणि परवा आम्ही आपले माजी संरक्षण मंत्री बाबासाहेब आणि मी तामथाऱ्याला जो सप्ताह चालू आहे, नाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे, त्या सप्ताहाच्या सुरुवातीला तार तारा मठाचे महंत, तिथले आमदार आदरणीय प्रतापपुरी महाराज यांच्या हस्ते त्या दगडाचं पूजन ठेवलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील चितोड रोडवरील कैलासनगरात श्री मुक्तेश्वर महादेव तसेच श्री हनुमान मंदिराला तालुक्यातील तामथरे श्रीकृष्ण मंदिराचे अध्यक्ष हबप महेंद्र महाराज, रामराज्य मिशनचे अध्यक्ष राजर्षी कुंवरसिंह नरुका साहेब, वृंदावन धामचे महंत कौशल किशोर ठाकूर महाराज, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे यांनी दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी भेट दिली. मंदिराच्या निर्माण कार्याबद्दल त्यांनी माहिती जाणून घेत समाधान व्यक्त केलं. यावेळी त्यांचं भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आलं. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे तथा सांज दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक यांच्या पुढाकारातून कैलासनगरात श्री मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या निर्मितीचं काम सुरू आहे. मंदिराचं काम जवळपास पूर्णत्वास आलं आहे. मंदिराशेजारी दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर देखील उभारलं जात आहे. आलेल्या मान्यवरांचं सौ पूजा मनोज गर्दे यांनी औक्षण केलं. कार्यक्रमाला पुण्याचे उद्योजक भगवान भाऊ गवळी, युवा उद्योजक चेतन मंडोरे, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य रामभाऊ सोनवणे, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, तुषार बाफना, सचिन बागुल, शरद वेंदे, निलेश कुंभार यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. कौटुंबिक अन्यायाविरुद्ध भारतातील पहिली नोंदणीकृत संस्था पुरुष हक्क संरक्षण समितीच्या 27व्या राष्ट्रीय अधिवेशनाचं धुळ्यात आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 28 व 29 डिसेंबरला शहरातील कल्याण भवनात होणाऱ्या अधिवेशनात महाराष्ट्रातील विविध न्यायालयांमधील कायदेतज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. याबरोबरच समितीच्या माध्यमातून मोफत कायदेविषयक सल्ला देखील देण्यात येत असल्याची माहिती dhule बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट मधुकर भिसे यांच्यासह advocate Suresh Patil, advocate Punjaram Sanap, advocate Kalpesh Sonawane, advocate Uttamrao Avchar आदी उपस्थित होते. राष्ट्रीय अधिवेशनाची माहिती देताना ॲडव्होकेट भिसे यांनी सांगितलं की पुरुष हक्क संरक्षण समितीची स्थापना 1996 साली नाशिक येथे करण्यात आली. भारतातील 13 राज्यात आणि महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यात कौटुंबिक अन्यायाविरुद्ध जनतेत कायदेविषयक जनजागृती निर्माण करीत आहे. धुळ्याला होणाऱ्या अधिवेशनात महिलांविषयक कायद्यांचा दुरुपयोग, कायद्यात करण्यात येणारे बदल, सरकारचे महिला धोरण आदी विषयांवर राज्यातील विविध न्यायालयातील कायदेतज्ज्ञ मार्गदर्शन करण्यात आहे. यापूर्वी समितीने mumbai, सांगली, नाशिक, पुणे, nagpur, ठाणे, रत्नागिरी, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, जळगाव, पंढरपूर, जालना, कराड, दिल्ली, अहमदाबाद इत्यादी शहरात अधिवेशन आणि परिसंवादाचे कार्यक्रम केले आहेत. हे 27वं राष्ट्रीय अधिवेशन धुळ्यात होत आहे. अधिवेशनाचं उद्घाटन शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता dhule जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील यांच्या हस्ते होईल. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून mumbai उच्च न्यायालयातील advocate Ranjan Rajkor, doctor Babasaheb Ambedkar association उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास झालटे, जिल्हा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा जोशी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तवर, जिल्हा वकील संघाच्या माजी उपाध्यक्षा ॲडव्होकेट प्रभावती माळी, जिल्हा ग्राहक मंच सदस्य ॲडव्होकेट रसिका निकुम, ज्येष्ठ विधिज्ञ advocate Anand Jagdev, advocate Pravin Kulkarni, advocate Premnath Pawar Nashik, Jalna bar असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल चव्हाण, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष विलास देवरुखकर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील सांगली हे करतील.
आता काही बदल झालेत का? त्याच्यात बेलच नव्हतं, नॉन बेलेबल होतं.
त्यात आता झालंय की अर्नेश कुमारचं एक जजमेंट आलेलं आहे. त्या जजमेंटच्या अंतर्गत आता डायरेक्ट त्याला अटक करू शकत नाही. त्याचं महिला सेलला आपण बघितलं असेल, महिला सेलला त्याचं त्या ठिकाणी काउन्सिलिंग होतं, समुपदेशन होतं आणि त्याच्यातून ते मार्ग काढतात आणि अशा केसेस होऊ नये असा म्हणजे ह्या अर्नेश कुमारच्या जजमेंटमुळे आणि आमच्या ह्या पाठपुराव्यामुळे हे झालेलं आहे असं आम्ही मानतो.
या परिषदेच्या माध्यमातून आपण काही जे पीडित पुरुष आहेत त्यांना पण आव्हान करतो, अशा लोकांना आपण बोलवून हे करतो का आपण?
हो, तर त्यांचं एक सत्र ठेवलेलं आहे आम्ही, त्यांचं एक सत्र ठेवलेलं आहे.
सगळं.
जे आठवं सत्र आहे ना, तर त्यांच्याकडून आम्ही प्रश्न विचारणार, त्या हे करणार, त्यांचं एक सत्र ठेवलेलं आहे.
अशा पद्धतीने न्याय दिला आहे की व्यक्ती आहे त्याच्या परिवारावर 498 डोमेस्टिक व्हायलन्स 125 अशा अनेक केसेस केलेल्या आहेत त्याला, आणि तिने विवाहही करून घेतला आहे दुसरा, आणि त्याला म्हणते मी विवाह तुला करू बी देणार नाही आणि तुला डायव्होर्स पण देणार नाही. मग अशा परिस्थितीत करायचं काय? तर समोरचा व्यक्ती माझ्यासमोर साहेबांकडे आला, म्हणला मला न्याय पाहिजे. आता त्याची पाठीमागची पार्श्वभूमी जर बघितली तर तो म्हणला मला याच्या अगोदर ती व्यक्ती डायव्होर्सला तयार होती, 5 लाख दे. हा व्यक्ती तयार होतो, लगेच म्हणते नाही मला 8 लाख पाहिजे. पण 8 लाखला तयार होतो, पुन्हा म्हणते नाही मी 10 लाख पाहिजे. असं करत 15 लाखापर्यंतचा विषय गेलेला होता आणि तरीही तयार होत नव्हती. मग साहेबांकडे आली, मग साहेबांनी त्यांच्या पद्धतीने त्याला कसा न्याय देता येईल तो प्रयत्न करून आम्ही आमच्या पद्धतीने कायद्याचा उपयोग केला आणि त्या व्यक्तीचा अवघ्या 2 लाखात डायव्होर्स केलेला आहे. काय असेल सत्य परिस्थिती समोर आणली तिचीवाली. आणि आज रोजी एक भारताचा सैनिक आहे जो भारत बॉर्डरवर आपली देशाची रक्षा करतोय, त्याच्या घरात समोरची व्यक्ती आई वडील सहित गेलेली आहे, त्याला घरातनं बाहेर हाकलून दिलेलं आहे, तो घराचे हप्ते भरतोय, अशी परिस्थिती आहे, त्याला आम्ही न्याय देतोय. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज चालू असतं. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. समता सैनिक दलाच्या चाळीसगाव टीमने राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या मार्गदर्शनानुसार सलग दुसऱ्या दिवशी dhule जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रचार व संपर्क अभियान राबविलं. dhule तालुक्यातील ग्रामीण भागातील शिरूड, खोरदड, वेल्हाणे, धामणगाव, बोदगाव, बोरविहीर या गावात संपर्क अभियान राबविण्यात आलं. या गावातील उत्साही तरुण व होतकरू कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. जोपर्यंत आपली एकच संघटना, एकच झेंडा आणि एकच नेता निश्चित होत नाही तोपर्यंत आपले कोणतेच प्रश्न सुटणार नाहीत. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने समता सैनिक दलाची बांधणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रचार दौरे आखण्यात येत आहेत. म्हणून समता सैनिक दल या संघटनेची अत्यंत आवश्यकता असून गावागावात, घराघरात समता सैनिक दलाचे सैनिक तयार करायचे आहेत, अशी भूमिका प्रचारकांनी याप्रसंगी मांडली. यामुळे प्रेरित होऊन अनेक कार्यकर्त्यांनी समता सैनिक दलात प्रवेश करण्याची आणि सक्रियपणे काम करण्याची इच्छा व्यक्त केली. चाळीसगाव तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, शहर अध्यक्ष विशाल पगारे, युवा प्रचारक अवधेश बागुल हे दौऱ्यात सहभागी झाले होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
वलवाडी भागातील कॉलनी परिसरात अनेक ठिकाणी मुरूम टाकून घेण्यात आले आहेत.
सामाजिक कार्यकर्त्या तथा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांच्या मागणीला आलेलं हे यश आहे. dhule महानगरपालिकेच्या प्रशासक व आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या सहकार्याने 10 ते 12 डंपर मुरूम उपलब्ध करून घेण्यात आला. तसेच विनंती करून रोड रोलरही उपलब्ध करून घेतला व रस्ते व्यवस्थित करण्यात आले. वलवाडी येथील अनेक भागांमध्ये मुरूम टाकून घेण्यात आला. तात्पुरते खड्डे बुजविण्यासाठी dhule महापालिकेचं या कामात बऱ्यापैकी सहकार्य लाभलं. संबंधित अधिकारी उगले, प्रतीक हजारे, महेश दादा इत्यादींचं मोठं सहकार्य लाभलं. तसेच काही भागात अजून मुरूम टाकून घेण्यात येणार आहे, तेही महापालिका प्रशासन उपलब्ध करून देणार आहे. सहकार्य केल्याबद्दल महापालिकेचे व सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रभा परदेशी यांनी आभार मानले आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.